मी बारामती व्यापारी महासंघाचा अध्यक्ष सुशील सोमाणी सर्व बारामतीतील व्यापाऱ्यांना आवाहन करतो की मराठा क्रांती मोर्चा बारामती यांनी दिलेल्या पत्रानुसार आपण सर्वांनी उद्या बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत आपापली सर्व व्यवस्थापने बंद ठेवून त्यांना पाठिंबा जाहीर करायचा आहे. सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने कडकडीत बंद ठेवावी, कुणीही त्यावेळी त्या कालावधीमध्ये दुकाने उघडू नयेत, अशी मी बारामती व्यापारी महासंघातर्फे आपणा सर्व व्यापाऱ्यांना विनंती करत आहे.
मराठा क्रांती मोर्चा बारामतीचा विश्वस्त म्हणून महाराष्ट्र बंदची जी काय 14 फेब्रुवारीला हाक दिलेली होती त्याला अनुसरून बारामतीतील व्यापाऱ्यांना आम्ही पत्र दिलं होतं की महाराष्ट्रात जो बंद पाळण्यात येणार आहे तो दिवसभराचा आहे. पण बारामतीच्या व्यापाऱ्यांची आणि आमची मीटिंग झाल्यानंतर त्यांनी अशी रिक्वेस्ट केली की बाबा बऱ्याच वेळा बंद ठेवण्यात येतो, त्याला अनुसरून 12पर्यंत बंद ठेवण्यात यावा. त्याला अनुसरून आम्ही सर्व मीटिंग घेऊन त्यात मान्यता देण्यात आलेली आहे की सर्व व्यापाऱ्यांनी 12पर्यंत बंद बारामती बंद ठेवावी आणि ते कडकडीत बंद पाळावे अशी एक विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. त्यांना अनुसरून आमचाही त्यांना 12पर्यंत बंदसाठी पाठिंबा आहे.